नमस्कार, मी राम धनगर, Vatsgulma Liveच्या या लाईव्ह चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. काल वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा दोन हजार चोवीस साठी महाराष्ट्रामध्ये निवडणुका पार पडल्या. वाशिम जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघासाठी देखील ही या निवडणुका पार पडलेल्या आहेत. त्यामध्ये रिसोड, वाशिम, कारंजा आणि एकंदरीत या तीनही विधानसभामध्ये अत्यंत चुरशीची लढत होताना आपण पाहतोय. आणि निवडणुकीनंतर जिल्ह्यात नेमकं काय वातावरण आहे यावर आज आपण लाईव्ह चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत खास वाशिमवरून जोडलेले आहेत आकाशवाणीचे ज्येष्ठ पत्रकार सुनील कांबळे सर. त्यानंतर कारंजाहून आपल्यासोबत जोडलेले आहेत श्याम सवई, जे समाजसेवेमध्ये देखील आहेत आणि बऱ्याचदा त्यांना कारंजा आणि मानोरा या मतदारसंघाचा अनुभव आहे. सोबतच इंडिया टीव्हीचे पत्रकार, जिल्हा प्रतिनिधी, ए एन आयचे करस्पॉन्डंट इम्रान खान आपल्यासोबत रिसोड आणि मालेगाव इथून जोडलेले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर नेमकं जिल्ह्यात काय चर्चा आहे, राजकीय वातावरण कसं तापले, म्हणजे जे काही राजकीय वातावरण तापलं होतं आणि काल निवडणुका झाल्या त्यानंतर त्याचा तेवीस तारखेला निकाल होणार आहे, मतमोजणी होणार आहे. नेमकी सध्या काय चर्चा आहे हे आपण जाणून घेऊयात आपल्या एक्सपर्टकडनं. सर्वात प्रथम मी जातो रिसोड आणि मालेगावमध्ये. इंडिया टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान सर आहेत, त्यांनी बरंचसं वार्तांकन या भागामध्ये केलेलं आहे, जिल्ह्याचा आढावा घेतलेला आहे. चल तर स्वागत आहे इम्रान सर तुमचं. येस, स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
काय सांगाल एकंदरीत रिसोड हा वाशिमच्या राजकारणातील महत्वाचा बालेकिल्ला आहे, कशी लढत होत आहे तिकडं, काय निकाल असेल?
रिसोड तसं पाहिलं राम सर तर झनक घराण्याचा या रिसोड मतदारसंघावर एक वर्चस्व राहिलेलं आहे.
काय सांगाल एकंदरीत रिसोड हा वाशिमच्या राजकारणातील महत्वाचा बालेकिल्ला आहे, कशी लढत होत आहे तिकडं, काय निकाल असेल?
जे आहेत इथले जे आमदार आहेत आणि
पहिला राम सर,
अमित झनक जे आहेत यांचे वडील जे आहेत ते आमदार होते आणि माजी मंत्री होते. अमित झनकचे जे या मतदारसंघात जे आहेत आमदार राहिलेले आहे आणि आतापर्यंत जे आहेत सत्तर वर्षात आपण जे पाहिला तर साठ वर्षात इथे जे आहेत झनक घराण्याचा एक हाती आपण सत्ताच म्हणाव, म्हणजे एक एक हाती काँग्रेसची सत्ता होती. मात्र यावेळेस काही थोडं चित्र जे आहेत बदललं आहेत. म्हणजे इथं जे आहेत महायुतीकडून जे आहेत भावना गवळी, जे पाच पाच टर्मचे जे खासदार वाशिम यवतमाळ जे आहे मतदारसंघ इथून निवडून आलेले खासदार महायुतीकडून उतरवण्यात आलेले होते आणि भावना गवळी या मतदारसंघात उतरवले नाही.
भावना गवळी
या मतदारसंघात काहीसा चित्र थोडा वेगळा झाला होता. मात्र जे आहेत महायुतीचेच बीजेपीचे बंडखोर उमेदवार अनंतराव ही या मतदारसंघात बंडखोरी करून उडी घेतलेली आहे.
हम्म.
त्यामुळे यावेळेस तरी सध्या आपल्याला जे आहेत या मतदारसंघाचा आपण एक हे काढला म्हणजे राजकीय विश्लेषण केला तर या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत सध्या पाहायला मिळते. मात्र तेवीस तारखेच्या निकालानंतरच हे स्पष्ट होईल ते चित्र काय.
खरं चित्र स्पष्ट होईल.
मात्र या मतदारसंघात सध्या नाही हा आणि या मतदारसंघात सध्या तरी आपण पाहिला तर महिलांचा जे आहे टक्केवारी थोडा वाढलेला आहे आणि लाडली बहीण योजना जी आहे त्याचा कुठंतरी महायुतीचे उमेदवार भावना गवळी यांना फायदा होऊ शकते. मात्र तेवीस तारखेच्या निकालानंतरच आप चित्र स्पष्ट होईल.
नक्कीच लाडकी बहीण योजनेचा हा जो काही स्कीम आहे ही लाडकी बहीण योजना, सत्ताधाऱ्यांनी जे काही महायुतीचे उमेदवार होते त्यांनी या योजनेचा भरपूर प्रचार केला.
राम सर,
सोबतच महाविकास आघाडीकडनं देखील त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तीन हजार रुपयाचं देखील आश्वासन दिलं होतं आणि महिलांचा जो काही टक्का वाढलेला आहे नक्कीच लाडक्या बहीण योजनेमुळे तो असू शकतो. धन्यवाद इम्रान सर. तर तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, म्हणजेच विद्यमान ज्या विधान परिषदच्या ज्या मेंबर आहेत भावनाताई गवळी पाच टर्म अप अपराजित खासदार त्या देखील निवडणूक रिंगणात आहेत. माजी मंत्री माजी खासदार अनंतराव देशमुख आणि सध्याचे तेथील विद्यमान आमदार अमित झनक, म्हणजे या तीन दिग्गज नेत्यांमध्ये ही लढत होताना आपण पाहतोय. तरी देखील काय वाटतं कोण असू शकते या, यामध्ये? म्हणजे
यामध्ये सध्या स्थितीत पाहिला तर तिरंगी लढत आहेत. मात्र निवडणुकी ज्या वेळेस मतदान होत होता दुपारपर्यंत ते शांततेत मतदान होता.
हम्म
मात्र इथला आहे एक गठ्ठा मतदान आपण ज्याला म्हणावं म्हणजे पाटील समाज आणि ते मतदानवर सर्वांचंच लक्ष आहे.
हम्म
आणि हे मतदान आपण जसं पाहिला तर अमित झनक यांच्या सोबत असायचा आणि यांना एका सोबत पळायचा आणि अमित झनक निवडून यायचे. यासोबतच एक मुस्लिम मतदानही आहे जे काँग्रेस आपला मानते. आणि यावेळेस म्हणजे आपण पाहिला तर मुस्लिम समाजाचेही काही जे फतवे म्हणाव आणि काहीतरी एक महाविकास आघाडीकडे कल ज्याला आपण म्हणाव ते महाविकास आघाडीकडे असला तर अमित झनक यांच्यामध्ये आणि या दोन्ही मधून या दोन्ही उमेदवारामधून ज्यांच्याकडे जास्त मतदान असेल या या तिघांमध्येही आपण तसं पाहिला तर टक्कर जे आहेत टक्करमध्ये हे काँग्रेसचे उमेदवार विद्यमान आमदार अमित झनक असणार अशी ही चर्चा मतदारसंघात आहे.
नक्कीच चर्चा ही रंगलेली आहे. खरं चित्र तर तेवीस तारखेला स्पष्ट होईलच, मात्र पूर्ण तीनही विधानसभा मतदारसंघातून माध्यमांचं असेल किंवा जिल्हावासियांचं असेल लक्ष हे रिसोड विधानसभेच्या निकालावर लागलेलं आहे. बरोबर आहे इम्रान सर, तुमच्यासोबत आपण पुन्हा जोडूयाच. नंतर आपण एकदा कारंजा विधानसभेत सत्तावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. प्रत्यक्ष लढत मात्र पाच उमेदवारांमध्ये होतील. त्यामध्ये भाजपच्या सई डहाके असतील, एनसीपी शरदचंद्र पवार पक्षाचे नायक पाटणी ज्यांनी भाजपामधून एनसीपी मध्ये अलीकडे प्रवेश घेतला होता, वंचित बहुजन आघाडीकडून सुनील धाबेकर, नंतर एम I am या पक्षाकडून इशू पुंजानी आणि समनक जनता पार्टीकडनं ययाती नाईक हे पा हे तीन पाच उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. श्याम सवई सर आपल्यासोबत आहेत कारंजामधून. काय सांगाल सवई सर, कशी लढत आहे? पाच पाच मध्ये नेमकी दोघात कुणात फाईट आहे?
नमस्कार.
नमस्कार.
मी दैनिक हितवादला इथे काम करतो आहे आणि आपण खूप चांगलं सांगितलं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर समृद्धी हा महामार्ग आमच्या कारंजावरूनच गेला.
बरोबर.
जसा फोर लाईन आहे त्याच प्रकारे पाच लाईनचा विधानसभेचं या ठिकाणी चित्र होणार आहे. राम सरांनी सांगितल्याबरोबर की भाजपच्या सईताई आहेत, शरद पवार गटाचे नायक आहेत पाटणीजी, आणि ज्यांच्या वडिलांनी काही काळ जवळपास दहा वर्ष या ठिकाणी आमदार राहिले, मंत्री राहिले असे धाबेकरांचे पुत्र सुनील धाबेकरांनी सुद्धा वेळेवर भारीपचा हात घेतला आणि रेसमध्ये आले. सोबत मनोहर नायकांचे सुद्धा या ठिकाणी सुपुत्र आहेत. म्हणजे आपल्या लक्षात येईल की कारंजा हा मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी दोन असे व्यक्ती आहेत की ज्यांचे पुत्र या ठिकाणी मंत्रीपद सांभाळलेल्या व्यक्तींचे आहेत. एम I एमचे सुद्धा उमेदवार कारंजामध्ये पाहायला मिळाले आहेत. या ठिकाणी चित्र स्पष्ट जरी नसलं तरी फाईट कोणात होईल हा आपला प्रश्न आहे. परंतु मला असं वाटतं की जसजसे तेवीस तारखेचे राऊंड होत राहतील तसतशी लोकांची उत्सुकता वाढत राहील. पहिले पाचची लाईन दिसेल, नंतर चारची दिसेल, नंतर तीनची दिसेल आणि नंतर दोनची येईल. ही दोन
तुम्ही असं आता सांगितलं लाईन क्लिअर होणारच आहे. मात्र इशू पुंजानी एम I am या पक्षाकडून आहेत. हे जे काही मताचं ध्रुवीकरण तिथं होऊ शकतं का मुस्लिम मतामध्ये? आणि याचा फायदा महाविकास आघाडीला होईल का किंवा भाजपाला होईल?
नाही, नाही, एकतर चित्र असं होतं मतदानाच्या दिवशीचं की पर्सेंटेज हे अत्यंत कमी होत होते, दहा बारा टक्के सकाळच्या पवारामध्ये झालं. तेव्हा दुपारचा सूर असा होता की एम I एमचे युसुफ पुंजानी विजयी सुद्धा होऊ शकतात, अशाही प्रकारचं चित्र मतदारसंघामध्ये होतं. पण नेमकं आता पेटी बाहेर काय निघतं हे वेगळं सांगू शकतो आणि पर्सेंटेज वाढलं त्यामुळे नेमकं युसुफ पुंजानी फायद्याचे ठरणार किंवा घातक ठरणार हे आपल्याला तेवीस तारखेला माहित पडेल. पण मागच्या विधानसभेचा जर अंदाज घेतला तर पाटणी साहेब बावीस हजारांनी निवडून आले होते. यावेळेस सुद्धा युसुफ पुंजानींनी मोठ्या प्रमाणात संख्याबळ वाढवलं होतं आणि प्रकाशराव डहाके यांचा पराजय झाला होता. तशाच प्रकारची धर्ती यावेळेस सुद्धा होते का? या ठिकाणचं एक सांगू इच्छितो, एक निवडणूक झाली ती पन्नासच्या आतमध्येच फरकामध्ये उमेदवार निवडून आले. एक निवडणूक झाली जी वीस बावीस हजाराच्या फरकाने उमेदवार निवडून आले, म्हणजे सत्तेचाळीस सुद्धा प्रकाश डहाके पडले होते तर बावीस हजार पाचशेंनी सुद्धा पडले होते. याच प्रकारे मतांचा तफावत राहू शकतो, परंतु फिक्स असं सांगू शकत नाही, कारण इकडले उमेदवार तिकडे गेलेत आणि तिकडले उमेदवार इकडे आलेत. आजही मतदार संभ्रमात आहे की कोणाची कोणती निशाणी होती. काल तर आमचा सहज चावडीवरचा एक जोक तुम्हाला सांगू इच्छितो, आपला लाईव्ह आहे तर.
बरं.
एका ठिकाणी आमचे मित्र गेलेत आणि त्यांनी विचारलं की बाबा उमेदवार कोणते आहेत, या ठिकाणी जाहीर सांगणार नाही. उमेदवाराचं नाव वेगळं घेतलं, चिन्ह वेगळं घेतलं, म्हणजे असाही जोक होऊ शकतो की पंधरा सोळाशेने जर एखादा अनपेक्षित उमेदवार बाहेर निघाला, जसं लोक म्हणतात तुतारी नंबर एक वर आहे, पण कमळ एक नंबरवर जर आली सतराशेंनी, तर ती कदाचित नायक पाटणींची सुद्धा कृपा असू शकते, कारण त्यांचे सुद्धा हँडबिल कमळचे आजही काही गावात आहे. म्हणजे लोकांमध्ये संभ्रम तो पण आहे की नायक पाटणींची निशाणी कमळ आहे का तुतारी आहे.
मग आचारसंहितेमध्ये ते हँडबिल काढले नाही का शामभाऊ?
नाही, काही ठिकाणी पाहायला मिळाले, लोकांनी दाखवले पण, किंवा लाडक्या बहिणी योजनेचे जे स्टिकर होते किंवा त्याची जी जाहिरात होती ती दोन व्यक्तींच्या नावाने होती. एक राजे पाटील राजेंच्या नावाचे हँडबिल संपूर्ण मतदारसंघात पसरले होते आणि नायक पाटणी यांचे सुद्धा देवेंद्र फडणवीसचा फोटो असणारे, नरेंद्र मोदींचा फोटो असणारे, त्यांचे सुद्धा ते पत्रक संपूर्ण मतदारसंघात गेले होते.
तेवीस तारखेला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. सवळी साहेब, ययाती नाईक यांचा बंजारा बहुल मतदारावर काय प्रभाव पडू शकतो आणि एकंदरीत?
एका पद्धतीने मागच्या निवडणुकीमध्ये रणजित म्हणून होते मनसेवर, त्यांनी अडोतीस हजाराच्या जवळपास वोट बँक घेतली होती बंजारा समाजाची.
हम्म.
पण यावेळेस भाजपने चांगली खेडी खेळलेली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी विधान परिषदेवर एक आमदार दिला आणि तो बंजारा चेहरा दिला.
हम्म.
त्यामुळे इनायत नाईकची गाडी जी आहे ती कुठेतरी गतिरोधक मध्ये ब्रेक मध्ये अटकली आणि मला नाही वाटत की ते फारसे काही मतदान तिथे घेतील, ते भाजपलाच जाईल.
म्हणजे बंजारा जे काही इनायत नाईक यांची जी वोट बँक आहे ती भाजपाला ट्रान्सफर होऊ शकते आपलं आपल्याला असं म्हणायचंय. ठीक आहे.
हा बिलकुल, कारण ऐन तोंडाच्या ऐन निवडणुकीच्या याच्यावर त्यांनी बंजारा चेहऱ्याला आमदारकी दिली विधान परिषदेची.
इम्रान सर, मी पुन्हा तुमच्याकडे येतोय. काल शिरपूर जैन मध्ये मला वाटतं सहा वाजता वाजेच्या नंतर ज्यावेळेस मतदान प्रक्रिया बंद होण्याच्या मार्गावर होती त्यावेळेस काही बरेचसे मतदार मत करण्यासाठी बाहेर निघाले होते, खरं आहे का हे?
एक चर्चेच्या माध्यम असं होतं राम सर, मात्र जेव्हा आपण सर्वांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारला तेव्हा अशी काही घटना घडल्याचे सांगण्यात आले. मात्र जे शिरपूरमध्ये चर्चा होती की बाबा काही मतदारांना बाहेर ठेवण्यात आले, त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्यात आले, तसंच एक चित्र रिसोडमध्ये पाहायला मिळालं. रिसोड मधील ही लगभग जे आहे चौदा ते पंधरा असे मतदार होते ज्यांचे नाव नव्हते, त्यांची माहिती मीडियाच्या प्रतिनिधींना टाकली होती. मात्र तिथेही असं सांगण्यात आलं की यांना लोकसभेमध्येही मतदान केलेलं नाहीये. म्हणजे हे जे आहे प्रशासनानं आपली याच्यात भूमिका स्पष्ट केलेली नसल्याचेही चित्र आहे. राम सर.
बरोबर, नक्कीच. म्हणजे आता हिवाळा नुकताच सुरू होतोय आणि सकाळी अगदी ग्रामीण भागामध्ये दहा ते अकरा वाजेपर्यंत थंडीचं वातावरण असतं. सकाळच्या सत्रामध्ये थोडा मत मतदारावर प्रभाव होता, मात्र दुपारी दोनच्या नंतर मतदानाचा टक्का झपाट्याने वाढू लागला आणि अगदी सदुसष्ट टक्क्याचा काहीतरी तो टक्का एकंदरीत आपल्या जिल्ह्याचा आलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा वाशिम विधानसभेकडे वळूया. एकूण तिरंगी चौरंगी लढत तिरंगी लढत होण्याची इथे शक्यता आहे. महाविकास आघाडीकडनं डॉक्टर सिद्धार्थ देवळे, त्यानंतर महायुतीकडनं भाजपाचे श्याम खोडे, वंचित बहुजन आघाडीच्या मेघाताई डोंगरे मनवर ह्या हे प्रमुख उमेदवार आहेत. कांबळे सर आपल्यासोबत आहेत, आकाशवाणीचे ज्येष्ठ पत्रकार. कशी लढत होत आहे, काय असू शकतं चित्र, सध्या चर्चा काय आहे आपल्या भागामध्ये? कांबळे साहेब.
राम सर, सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे म्हणजे निवडणुकीच्या सुरुवातीला अर्ज भरल्यानंतर जशी एकतर्फी निवडणूक होईल असं वाटत असताना जेव्हा मतदानाची वेळ जवळ आली तशी तशी ही लढत दुहेरी आणि शेवटच्या दिवशी तिहेरी लढत झाली असं मला वाटतं. कारण सुरुवातीला डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांची उमेदवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांकडून जाहीर झाली तेव्हा अनेकांना असं वाटलं की ही एकतर्फी निवडणूक होईल, कारण मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये डॉक्टर सिद्धार्थ देवळे वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार होते आणि त्यांनी जवळपास बावन्न हजाराच्या वर मतदान घेऊन ते दुसऱ्या नंबरवर होते. त्यामुळं लोकांना असं वाटलं की आता ही निवडणूक एकतर्फी होईल. पण भारतीय जनता पक्षाने यावेळेस श्याम खोडे यांना उमेदवारी दिली. नवीन कार्यकर्ता, मंगरुळ कार्यकर्ता असल्यामुळे मंगरुळपीरच्या लोकांमध्ये उत्साह निर्माण झाला आणि जेव्हा प्रचाराला सुरुवात झाली तर प्रचार सुरुवातीलाच भाजपने प्रचारामध्ये त्यांचे जे स्टार प्रचारक आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना पहिल्या सभेला उतरवलं आणि ही लढत चांगली जोरात सुरू झाली. प्रचारात पहिल्याच दिवशी कटेंगे बटेंगे यावर सुरू झाली आणि मूळ मुद्दे सगळे बाजूला झाले आणि संपूर्ण लढत जी आहे कटेंगे बटेंगे याच विषयावर राहिली आणि त्यामुळे ही पुढे पुढे जसं जसा प्रचार वाढत गेला त्याच्यात यांनी मेघा डोंगरे यांनी सुद्धा प्रचारात आघाडी घेतली शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये आणि ही लढत तिहेरी झाली. आणि शेवटच्या दिवशी नक्कीच म्हणजे मतदानाच्या दिवशी तर ही लढत तिहेरी नक्कीच झाली, कारण प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता राजकीय नेता आपल्या मतदारांना बाहेर आणण्यासाठी जीवतोड मेहनत घेत होता. मग तो भाजपचा असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असो किंवा वंचित बहुजन आघाडीचा असो, म्हणजे प्रशासनाने जो प्रयत्न सुरुवातीला केले ते प्रश्न तो म्हणजे तो प्रयत्न तोकडे पडले मतदारांना बाहेर काढण्याचे. पण जेव्हा मतदान सुरू झालं तेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असोत किंवा वंचित बहुजन आघाडीचे असोत किंवा भारतीय जनता पक्षाचे असोत, कार्यकर्त्यांनी घराघरातून मतदारांना बाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत आणण्याची प्रक्रिया राबवली आणि त्याचाच परिणाम असा झाला की प्रचंड म्हणजे आतापर्यंत सगळ्यात जास्त मतदान या वर्षीच्या निवडणुकीमध्ये झालं.
एक प्रश्न आहे कांबळे साहेब, हा जो काही वाढलेला मतदानाचा टक्का आहे, वाढलेला मतदानाचा टक्का कशाचे द्योतक आहे? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हटलं होतं की जेव्हा जेव्हा मतदान वाढतं किंवा टक्का वाढतो त्या तेव्हा त्याचा फायदा महायुतीला होतो. काय सांगाल?
त्यांचं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण आता मतदान यावेळेस जे वाढलं त्याचा फायदा नक्की कोणाला होईल ते नक्कीच आपल्याला तेवीस तारखेला दुपारपर्यंत कळून येईल. त्यामुळे या विषयावर न बोललेलं बरं. पण मला एक मुद्दा मांडावासा वाटतो रामधर, की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो किंवा भारतीय जनता पक्ष असो, या दोघांनीही वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाचा मुद्दा कुठे चर्चेला घेतला नाही. कटेंगे बटेंगे, जाती, हिंदू, बौद्ध आणि मुस्लिम एक याच विषयाभोवती फिरत राहिला. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचा इथं आमदार, भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणजे एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चोवीस म्हणजे पस्तीस वर्षाच्या काळामध्ये फक्त इथं एकाच पक्षाचा आमदार आहे. त्यातले दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये सुरेश इंगळे काँग्रेसचे सोडले तर जवळपास तीस वर्ष एकाच पक्षाचे आमदार आहेत. तरी इथं विकासाच्या प्रश्न विकासावर इथला भारतीय जनता पक्ष बोलला नाही, नेता बोलला नाही किंवा स्वतः श्याम खोडे बोलले नाहीत विकासाच्या प्रश्नावर. ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. आणि याच्यातल्या त्यातल्या त्यात केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आणि साडेसात वर्षी राज्यातही भाजपचं सरकार असताना यांनी विकासाचा मुद्दा घेतला नाही घेतला नाही हे दुर्दैवाची बाब. पण याच्यात विकासाचा मुद्दा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने घेतला असावा तर तसे नाही, कारण त्यांनाही काही विकासाचा मुद्दा नाही घेता आला. कारण म्हणजे शिवसेनेचे खासदार पंचवीस वर्ष इथं होते, आता जरी त्या शिंदे गटात गेले असले तरी त्या मूळच्या शिवसेनेचाच, म्हणजे इथं खासदारही शिवसेनेचा होता, आमदारही भाजपचा होता, म्हणजे युतीचे होते, तरी या यांनी कोणी दोघांपैकी कोणी विकासाचा मुद्दा इथं घेतलाच नाही. आणि मी शेवटच्या दिवशी तर वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये शेवटच्या दिवसामध्ये लाडकी बहीण योजना वगैरे काहीच नाही चाललं, फक्त आणि फक्त हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध जातीय समीकरण चालत राहिली शेवटच्या दिवसापर्यंतही.
बरोबर. कांबळे साहेब, मला एक सांगा, सुरुवातीच्या दिवसामध्ये वंचित बहुजन आघाडींना आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत डोंगरेताई यांना काही महिन्यापूर्वीच उमेदवारी मिळाली होती. म्हणजेच स्टार्टिंगला त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली होती, नंतर डॉक्टर देवळे यांनी देखील आघाडी घेतली होती. माजी नगराध्यक्ष अशोक हेडा यांनी भाजपामध्ये प्रवेश केला मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते. त्यानंतर शिवसेनेतील बंडखोर अपक्ष उमेदवार राजा भैया पवार, निलेश पेंढारकर हे जे काही माजी शिवसैनिक होते जे भाजपामध्ये गेले, यांच्या प्रवेशाचा काही इम्पॅक्ट होईल का, झाला का, काय सांगाल कांबळे साहेब? इम्पॅक्ट
नक्कीच काही ना काही नक्कीच नक्कीच त्यांच्या प्रवेशाचा फायदा भारतीय जनता पक्षाला झाला, कारण हे जे दोन उमेदवार होते पेंढारकर आणि पवार, हे दोन उमेदवार जर निवडणुकीमध्ये स्टँड राहिले असते तर भारत भाजपला जे हिंदुत्वाचे एक गठ्ठा मतदान मिळतं ते थोडंसं विभागलं गेलं असतं आणि ते टाळण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये चाणक्याची भूमिका हेडा बंधूंनी घेतली म्हणेल मी, तर अशोक हेडांनी घेतली आणि त्यांनी आपली चाणक्य नीती वापरून सर्व काही गोष्टी वापरून त्यांनी या दोन उमेदवारांना भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी स्वतः प्रवेश घेतला अगोदर, दोन दिवस अगोदर, आणि लगेच त्यांनी या दोघांनाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला. त्यामुळे त्या दिवशी शेवटच्या दिवशी भारतीय जनता पक्षाची बाजू बरीच भक्कम दिसून आली.
म्हणजे म्हणजे एकंदरीत जे काही चित्र प्रचाराचं बदललं आठवड्याभरापूर्वी, म्हणजे पूर्वी डॉक्टर देवळे आघाडीवर होते आणि हेडा बंधू असतील किंवा मग राजाभैया पवार असतील यांच्या प्रवेशामुळं नक्कीच थोडी प्रचाराला महायुतीच्या गती आली. आणि काल ज्यावेळेस प्रत्यक्ष ईव्हीएमचे बटन दाबले गेले, आपण देखील बऱ्याच ठिकाणी फिरला आहात, तर म्हणजे एकंदरीत जी लढाई आहे ती काट्याची आहे. टक्कर ही म्हणजे पूर्वी एकांगी मानत होतो आपण एकतर्फी, मात्र तसं होताना दिसत दिसत नाहीये, तर टक्कर ही काट्याची होणार आहे. अगदी मग ते रिसोड असेल, कारंजा, कारंजामध्ये तर मी सांगितलं की पंचरंगी लढत आहे शामभाऊच्याकडे. आणि जसं इम्रान सरांनी सांगितलं की महायुतीच्या उमेदवार खासदार माजी खासदार भावना गवळी, अमित झनक आणि अपक्ष उमेदवार जे भाजपामधून बंडखोरी करून त्यांनी फॉर्म भरलेला आहे अनंतराव देशमुख, या तिघांमध्ये फाईट आहे.
बरोबर.
तर एकंदरीत आता पुन्हा एकदा आपण या सर्व समीकरणावर चर्चा करणारच आहोत. मात्र जे काही खरंच चित्र स्पष्ट होणार आहे या निवडणुकीचं ते तेवीस तारखेला स्पष्ट होईलच. मात्र एकंदरीत मतदान दानाचा जो काही टक्का वाढलेला आहे हा टक्का नक्कीच महाविकास आघाडी किंवा महायुतीला नक्कीच फायद्याचा किंवा तोट्याचा ठरणार आहे. तर पुन्हा एकदा मी सर्व आमच्या वरिष्ठ पत्रकारांना धन्यवाद देतो की आपण आपला वेळात वेळ काढून आपल्या या लाईव्ह चर्चेशी जोडला आहात. धन्यवाद सगळ्यांना, नमस्कार.
नमस्कार.